जरा बघ बिग की इकडे तिकडे आवडतोय ना.
आवरून घरातच बसणार आहे का? कुठे जाणार आहे दिवा लावायला?
बाहेर चाललोय मी बाहेर.
जायचंच नाही बाहेर, जायचंच नाही.
का बरं?
ही राडा बघताय का केवढा पडलाय राडा?
ऐक एक मिनिट, मी काय म्हणतोय, मी आलो बाहेरनं जाऊन.
ऐकू येत नाही.
ए बाहेरनं जाऊन आलो, जेवण बिवण करून ठेवू मस्तपैकी, जेवायला करून ठेवू.
काय म्हंटले? जेवायला खरं माझ्याने होणार नाही बरं का, मी खरं ती सांगते, खरं ती सांगते. ही राडा दिसतो ना पसारा घरात केवढा आहे. परत तिनं अजून 10 वाजता उठली.
मग ऐक की, फिरायला जायच्या आधी हे म्हणत असते राडा असा होतोय, 3-4 दिवस घरात नसलं नाही असं होत असते.
हा मग नेला तर उपकार केला का? 3-4 वर्षातून एकदा नेणार बोलून किती दाखवणार?
लग्न होऊन 3-4 वर्ष झाले, बुक्की एक देईल.
4 वर्ष काय होईना झालं नाही, 3च झाले काय?
3 वर्ष झाली लग्नाला.
गेल्या वर्षीपासून 3च वर्ष ऐकते मी.
हा
हा म्हणजे लग्नाला 1 वर्ष, ही पोटात 1 वर्ष होती आणि आता ही 1.5 वर्षाची झाली, म्हणजे किती?
1 वर्ष
<laughs>
असू दे, कितीतर वर्ष होती, पण तुला यायच्या आधी पण
तुम्हाला लग्न किती वर्षाचं झालं ती पण माहित नाही आणि चालले मोठं बोलायला.
आपली बरबादी माणूस लक्षात कसं ठेवल?
हा पण मी माझी बरबादी लक्षात ठेवली की
तुझं बरबादी नाही ग, तुझं चांगलं झालंय माझ्यासोबत लग्न.
मग नाही झालं.
मार जाऊन तसं नाव आहे तुझा.
हा माझं चांगलं झालंच नाही, वाटलं वाटलं झालं माझं, माहितीये का?
त्याच्यामुळे इकडे तिकडे बोंबलत फिरते. वाव किती छान गिफ्ट आहे, मला गिफ्ट लय आवडलं. कोण असं करतंय?
लगेच बोलून दाखवलं का? हा हा
झाला बड्डे, विषय संपला. जोपर्यंत बड्डे तोपर्यंत जे असते. मी आलो जाऊन बाहेर मस्त.
जायचं नाही बरं का. ही खरं घरातली कामं करून तर जावा. मग जायचंय ना, घरातली कामं करून जावा तुम्ही.
का उभ्या कोण घातली काम कर? माझा काय संबंध घरातलं काम?
मग माझा पण काय संबंध? मी ठेका घेतलाय का सगळं करायचं मीच एकटीनं?
फिरायला तुला नेलतं, फिरायला तुला नेलतं, गपचीप घरातली काम आवरायचं.
नाही, आपल्याच्यानं होत नाही.
एक तर 3-4 दिवस झाले मी माझ्या मित्रांना भेटलो नाही.
होय जीवलग मित्र भेटलो नाही.
नाही जाऊ त्यांना कोण भेटणार?
हा कोण भेटणार का? कुठली सवत आहे बाहेर, तिला भेटायला चाललेच.
हा आता 3-4 दिवस तुला फिरून आणलं, आता जातो उद्या सोबत या सोबत फिरायला. अरे
डोक्यात जाऊ नका, डोक्यात जाऊ नका.
कुणाच्या डोकं आहे का तुला? डोक्यात झालं एवढं मोठं आहे की भारी.
अहो तुम्हाला आहे का डोकं? हा राहून द्या.
बरोबर आहे. हा मला डोकं नसलं मी कसं असं बाहेर कुठली पोरगी ठेवल बरं?
तुम्ही खरं आता शब्दात अडकवायला लागले काय?
नाही नाही अडकवत नाही मी.
नाही नाही, बास झालं, बास झालं, बास झालं काय?
ए दाढी सोडा. मग कशाला दाढी धरती मग? सावीन परत असलं मस्त केलं तर
असं करू नका, आरूला वाटून खरोखर मारताय चावताय काय?
वाटत की. आरू तर तिला नीट सांग, लय मारेन तुझ्या आईला.
आरू
आरू तुझ्या आईला नीट सांग.
नीट बोला की तुझ्या आईला शिव्या देताय काय?
आरू तुझ्या आईची नीट सांग, लय मारेन मी.
काय बोलताय, काय बोलताय?
सांग जरा बापाला कसं करायला लागली बघती.
बरं मी तुम्हाला जाऊ देते बाहेर काय, फक्त एवढा पसारा आवरूपर्यंत थांबा.
हा
दोन ए जमत नाही तुम्हाला काय म्हणत नाही.
जमत नाही, ऐक की, नाही जमत तुला. ऐक की तास लागून तुला, तास 2 तास लागतील.
तास 2 तास लागू दे की मग, किती पण तास लागू द्या.
तू रात्रीपर्यंत आवरणारच नाही.
का बरं मी काय तेवढी येडी आहे काय?
जेवायला काय करणार?
जेवायला काहीच करत नाही. माझं 1 मिनिट ऐका तुम्ही, मी काय बोलते ती नीट ऐका. मी फक्त एवढं आवरूपर्यंत बसा, नंतर मग तुम्हाला फिरायला जायचंय ना, फिरायला जाऊन येता येता काहीतरी आपल्याला खायला पण घेऊन या हॉटेलमध्ये.
वाजवील एक चापड गपचूप घरात त्याला कर. आता किती दिवस झाला बाहेरचं खातो तू, येण्यासारखं असं कसं वागायला लागली?
असू द्या, काय होत नाही बाहेरचं खाल्ल्याने.
मला डायबिटीज होती, बाहेरच खाल्ली.
डायबिटीस तुम्ही खाऊ नका, तुम्ही खाऊ नका. रात्रीची ऐका की रात्रीची नाही, ऐका की रात्रीच्या 2 चपात्या आहेत काय, त्या दिवशी परवाची हा फ्रीज मध्ये भाजी आहे ती तुम्हाला देते.
नाही, बायकोला पण तुला दम भरतं ना. मग एक काम कर, तू ती खा, तू खा, मी बाहेर खाऊन येतो.
आणि तुम्ही का तुम्हाला डायबिटीस होते की डायबिटीस?
येताना
भैया
हा
डायबिटीज म्हणजे काय मला माहित नाही.
डायबिटीज म्हणजे साखर.
डायबिटीज म्हणजे साखर आहे बरं.
हो तेच. आणि डायबिटीस
मला डायबिटीज असते होत, साखर असते होय.
अहो तुम्हाला रोगाची नावं ती कशाने होतात ती तर नीट ही करा आणि मग बोला.
बरं असू दे काय, बरं असू दे काय पण असू दे.
डायजेस्ट होत नाही म्हण, डायजेस्ट होत नाही.
काय म्हणतं, डायजेस्ट होत नाही मला.
ही बोलायचं होतं का तुम्हाला? आणि तुम्ही काय म्हटले डायबिटीस?
हा मला डायबिटीज.
वा,
अगं मला आधी सांगायचं नव्हतं, एवढा शिकलेलो असू दे ग, BA झालंय माझं, माहिती आहे तुला.
हा ती कळलं आता डायबिटीस आणि डायबिटीस.
शाळेत मागं बसायला जायचो मी, माहिती आहे तुला. त्याच्यामुळे आजपर्यंत एवढं इंग्लिश येतं.
पोरींना बघायला मागणं
कुठल्या पुरी बघती, आमच्या शाळेत पुरी नव्हतेच, पोरच होती सगळी, पोरांना बघत असो.
काय भरोसा तुमचा.
हे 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 जाऊ का?
बरं जाऊ दे, ऐका खायला काहीतरी आणा.
नाही खायला नाही काय आणू शकत, लय वैताग देऊन मग खरंच आवर बिवर. बरं आणतो या काठीवर, मी आत्ता जाणार.
काय नाही
बिर्याणी आणून देतो खायला.
<laughs> चालतंय जावा.
आलं हावरे बरं काही बिर्याणी म्हणलं ना, आई शपथ, बिर्याणी म्हणल्यावर दुसरं लग्न पण कर म्हणलं बाई. ऑफर लय भारी आहे मला, बिर्याणीमध्ये दुसरं लग्न असतंय माझं.
तसं काय म्हणणार नाही मी, तसं काय म्हणणार नाही मी.
रितू तुला 2 बिर्याणी आणतो, मला दुसरं लग्न करू दे. हा
एवढी काय आवरी आहे का मी? हा ऐका की मी आबीला एक मिनिट, मी आबीला सांगल, आबी येताना बिर्याणी घेऊन ये, ती मला घेऊन ये.
एक चिकनचं लेग पीस. ऐक ऐक थांबा आता ऐकू, ऑफर लय भारी देतो. ऐक की ऑफर देतो, ऑफर देतो बघ की. बिर्याणी सोबत 65, परत तिथं वाढलेलं तसलं ती तंगडी ते पण देतो, लग्न करू दे दुसरं.
नाही ये जरा.
असू दे त्याला काय
नाही नाही, लग्न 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 लग्नच नुसतं पाहिजे दुसरं द्या दुसरं
असू दे. तू असं करते म्हणून हे खोयाला लागलंय का दलिंद्रे, दुसरं लग्न करू वाटायला हाय ना पिलू.
काय व्हायला लागले
बघ ती कशी नाचा लागली तिकडे.
नाही.
तुझ्या आईनं मला हात उचललाय माझ्यावर. वाजव तिला एक चापट, थांब, वाजव तिला एक चापट, वाजव वाजव,
आ ले करू नको दोन दात
चाव त्या दाताला, चाव चाव तिला, चाव चाव चाव.
<laughs> नको.
हा, केस बीस वळे
आरू बघ मग
दम देऊ नको, धर आता हिला.
आता धरीला आणि कर काम तू आणि कर स्वयंपाक पण तू. कसं ना सगळ्या गोष्टी तुम्हाला खरंच काय वाटत नाही हो.
ए लय बोल नको, बिर्याणी आणून द्यायला लागलोय तुला. शांत बस आता, गपचीप ऐकायचं माझं. हाय तुला काय आणत डोसा नसते आता.
आरूला डोसा आणा.
तुला काय आणत बिर्याणी आणू? बिर्याणीचा थोडा थोडा भात खाते वरचा खाती. लेकराला माझ्या काय पण दिलं तर ठेवा करू.
हे लेकरू, अहो तुमच्यावर आहे लेकरू.
<laughs> ये ग बायचं.
लेकराला कणिक तिंबून ठेवले, 2 तासानंतर चपाती केलेली आवडती लेकराला.
होय आरू,
कणिक तिंबल्या तिंबल्या केलेलं लेकरू खात नाही.
किती किती गरीब आहे बघितला, काय पण आहे ना म्हणलं हा म्हणलं. अरे तुला खायला आणू बाहेर ना थोडंफार खाते बिर्याणी? बिर्याणी खाते?
बघ, हो म्हणती काय.
आणून देऊ का एक थोडी?
जाऊ दे, भंगारवाला आलाय, जाऊ का मी? तुझं व्यवस्थित एवढं.
हा ओ भंगारवाले हो का, तुमची वस्तू राहिली. थांबा थांबा की भंगारवाल्याला देऊ दे.
ए येड्यासारखं माणसं मागणार. तर चला मित्रांनो, आता याला बिर्याणी चालतो. लय मस्ती करायला लागली. चला, बिर्याणी आणायला लावली, सगळा राडा आवडती म्हणली. हाय असा राडा ही सगळा दिसतंय
दिसना काय आवरलेलं, घड्या घातलेलं ही.
का? अय.
हिला काय ऍपल चाललंय?
काय?
हा काय करते माहितीये का हिनं?
हा.
हो का, ऍपल चाललंय.
तिला म्हणती, ती पण ऍपल आहे ना फुकून खा खा अशी करते तिला.
बघू. हा, खाऊ घाल तिला, खाऊ घाल ही बाळाला, बाळाला खाऊ घाल ग तुझ्या.
दे मला.
मग कशी देते दुसरं खरोखरच असल्यासारखं.
बाळ आहे का ती?
माझं घेऊन जाऊ ना मला, मी घेऊन जाते.
बाळ आहे ती.
बाय.
चल जाऊ दे आता, कष्ट कर.
ती पण येते हो का.
कुठे झाली का?
तू नको येऊ, तुझं बाय घेऊन जाते.
साडी बिडी घातली
असली कसली साडी आहे तिची?
अशी ते.
बरं ऐक रे तू, राहू दे आता, काम करू नको. आवर आता, मग आता जेवण करूया, भूक लागली आता मला.
चालते.
खाऊया बिर्याणी.
खाऊन झाल्यानंतर मग आपण दोघं मिळून करूयात काम.
नाही नाही, मी घरी नाही थांबणार, मी चाललो.
आता का झाले की फिरून आले की संपला विषय.
आपली बोली काय झाली ती?
काय झालं ती?
बिर्याणी आणणार तुझी, तू सही काम करायची.
पण झाले की आता काम सगळे, कपडे धुतले, भांडे घासले,
जमत नाही रे तू. ते आधीच झालती. आ तसलं नको मला शिकू. घरातलं राडा आवरायचं, सगळा पसारा पसारा करून ठेवलाय पूर्ण घरात.
घरातलं
एक तसलं ते तुझ्या माहिती कर सांगू, मला घरात थांबू पण वाटत नाही.
ही गाड्या घातलेलं तुम्हाला दिसन. मग कशाला थांबताय? मला पण थांबू वाटत नाही असलं राडा बघितल्यावर. चला मग आपण दोघं फिरायला जाऊ.
चल फिरायला जायचं, चल.
चला चला, आधी आपण बिर्याणी आणलेली खाऊ की मग जाऊ.
आवर कपडे बॅग भर वाजवेल एक. आवर लवकर, काढती बिर्याणी. बघ ती कसली भारी बिर्याणी आणली.
बरोबर कसली भारी आणली
तुला जी आवडती ती.
असं म्हणताय, असं काय कसली भारी आणली म्हणताय.
तर मित्रांनो बघा, हावऱ्यासारखी कशी बिर्याणी घेऊन बसली.
ताट घेऊन ये की, नाही तर कशाला ताट तर पाहिजे, ह्याच्यातच खाऊयात.
हा भांडी कशाला राडा लय तू खरंच आयशिवा लागली रे तू.
वाव,
बघा मित्रांनो, हिला बिर्याणी आणली.
काय पुलाव आणलाय का काय? सांगा की आतमध्ये आहे काय?
आतमध्ये पीस असते दलिंदर. शिवानी बिर्याणी खायची?
नको नको, खा खा.
ही काय रस्ता आहे काय?
हा ती रस्सा आणलाय.
एवढी बिर्याणी खाती का?
<laughs> बघा की,
पुरते का तेवढं?
अगे एक ती किती जणांना खाल्लेलं माहिती ना?
एवढे एवढे आणली. ती रेडा होता.
पण ऐका की
मग रेडा, तू रेडा खाती का?
शी.
मला हे दोन्ही पण पुरणार नाही. मग
बरं खाऊन दाखव जर का तुम्ही दोन ऐक की.
बघ हिथंच वहिनी मला असं म्हणायला, बघ मी बोललो तुम्हाला वहिनी असं म्हणायला आणि तू म्हणतो खायला ये, बोलवायच्या आधीच.
बरं आता एक काम कर, ती दोन खा.
काय खाईन, खातेच की मग संध्याकाळ सकट खाईन.
दोन खाल्ल्यावर तुला दोन खाऊन दाखव बरं का. संध्याकाळ नाही, आत्ताचा विषय चालू.
खाईन, माझा विषय झाला ती.
हे जा बाबा, आवर लवकर. चल मी आत्ता ताट घेऊन येतो मला.
हा
चल जेवण करा, चल
अरे मी चिलीपिली खायला लागले.
चल बिर्याणी खायला जाऊया चल. आली की घेऊ हावरी आहे सारखीच हावरी बा आले की तुझ्या.
बाळाला घे बाळ.
चल लवकर चल, मी जातो चल. आपण चाल तर खा शान बाळ म्हणून.
2 मिनिटं.
चारत होते की मी चांगलं तिला.
तिला त्या बावडीला पण चाल. बाळाला चाल की तुझ्या ह्या बाळाला चाल की. बाळ तुझ्या इथे यायला लागलं माझ्या फक्त हातात.
चार ग. कशी चारती
तर मित्रांनो बाळ कसं बाळाला चालती.
ती, मोबाईल कडे कशी बघते मागे.
अरे मोबाईलकडे बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कर.
ताट बस की तू. हाय ना का टाटा म्हणा लगेच करते.
बरं टाटा कर मग, टाटा कर.
टाटा आ टाटा कर.
आता आम्ही जेवण करतोय म्हणून टाटा म्हणून म्हणे की टाटा. तर मित्रांनो टाटा करते तर टाटा बाय बाय. आता जेवण करतो आणि पुढील भागात लवकरच भेटू.
दर खा. हा,
पुढील भागात का पुढील एपिसोड मध्ये
पुढील एपिसोड मध्ये नक्कीच भेटूयात.
काय मालिका बिलिका काय काय.
एपिसोड बघायला विसरू नका.
तर टाटा बाय बाय.